राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी Solapur जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय फिरवला आहे. इतकंच नव्हे तर नव्या पिढीला संधी देण्यासाठी निवडणूक लढवणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. शरद पवार यांना पराभव डोळ्यासमोर दिसत असल्यानं त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. पवार साहेबांनी उमेदवारी मागे घेणे हा भाजपाचा पहिला विजय आहे, असं वक्तव्य सहकार मंत्री Subhashdeshmukh यांनी केलं आहे. Subhashdeshmukh हे माढा लोकसभेचे भाजपाचे संभाव्य उमेदवार आहेत. येत्या लोकसभा निवडणुकीत देशात काय होईल मला माहीत नाही, पण साताऱ्यात मीच जिंकणार असा विश्वास साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी बोलून दाखवला आहे. कारण माझ्याकडं येणाऱ्या प्रत्येकाचं मी काम करतो, ते करताना मी पक्ष बघत नाही, व्यापक दृष्टिकोन ठेवून काम करतो, असं उदयनराजे म्हणाले. रमजानमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी मतदान घेण्याच्या निर्णयाला अनेक पक्षांनी विरोध केला असतानाच निवडणूक वेळापत्रकाबाबत निवडणूक आयोगानं प्रतिक्रिया दिली आहे. रमजानच्या काळात कोणत्याच सणाच्या दिवशी किंवा शुक्रवारी मतदान होणार नाही. रमजानच्या पूर्ण महिन्यात निवडणूक रद्द करणे शक्य नाही, असंही आयोगानं स्पष्टपणे सांगितलं आहे. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashi films, I dreams Filmcraft प्रस्तुत कॉलेज डायरी येत्या आठ मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. आपल्या आवडत्या कलाकारांना ॲक्शन आणि स्टंट्स करताना पाहण्याची संधी खतरों के खिलाडीच्या प्रत्येक सीझनमुळे प्रेक्षकांना मिळते. या शोचा नववा सीझन नुकताच संपला असून कोरिओग्राफर पुनीत पाठक यानं विजेत्याचा किताब पटकावला आहे. खतरों के खिलाडीचा होस्ट दिग्दर्शक रोहित शेट्टी आणि अभिनेता अक्षय कुमार या दोघांनी मिळून विजेत्याची घोषणा केली. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी Solapur लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे. सोलापुरातून काँग्रेसकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना उमेदवारी मिळणार असून आंबेडकर यांच्या घोषणेमुळे शिंदे यांची डोकेदुखी वाढणार आहे. भाजपा आणि शिवसेनेने एकत्र यावे म्हणून मी प्रयत्न केले, मात्र एकत्र आल्यानंतर माझं नाव आठवले असतानाही ते मला विसरले, अशी टिप्पणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केली. आरपीआयला भाजपा आणि शिवसेनेनं प्रत्येकी एक एक जागा द्यावी, असंही ते म्हणाले. pulwama दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने अतिरेक्यांविरोधातील आपली मोहीम अधिक तीव्र केली आहे. pulwama च्या हल्ल्यानंतर आतापर्यंत अठरा दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला असून यामध्ये पाकिस्तान पुरस्कृत जैश ए मोहम्मद संघटनेचे सहा दहशतवादी आहेत, असं लष्कराकडून सोमवारी सांगण्यात आलं.
सैराट फेम रिंकू राजगुरू लवकरच कागर चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतेच या चित्रपटाचे दुसरे पोस्टर प्रदर्शित करण्यात आले आहे. या पोस्टरवर रिंकूचा नवा लुक पाहायला मिळतो.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.